या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. आतापर्यंत 15 एप्रिल पर्यंत परीक्षा घेण्याची पद्धत रूढ होती. मात्र आता नव्या वेळापत्रकानुसार परीक्षा मार्च पर्यंत पूर्ण करून एप्रिल पासून नवे शैक्षणिक वर्ष सुरू केले जाणार आहे. शैक्षणिक वर्षाच्या कामकाजाचे दिवस हे 234 असणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी विशेष वर्ग घेतले जाणार असून शालेय शिक्षणात नवे बदल होतील, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. राज्यातील शाळांमध्ये पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा संकलित चाचणी 2 यासाठी जाहीर केलेल्या वेळापत्रकाबाबतच्या शिक्षकांनी मांडलेल्या समस्यांच्या खोलात जाऊन आवश्यकतेनुसार उपाययोजना केल्या जातील, असं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे आयुक्त राहुल रेखावार यांनी सुद्धा स्पष्ट केलंय. ठाणे भिवंडी कल्याणला जोडणाऱ्या मेट्रो लाईन 5 प्रकल्पाचे 80% काम हे पूर्ण झालेले आहे. एकदा का हा मेट्रो मार्ग पूर्ण झाला तर लोकलवरील गर्दीचा ताण हा हलका होणार आहे. कसा आहे हा मेट्रो मार्ग आणि यात किती स्थानकं असणार आहेत याची सुद्धा माहिती लवकरच कळणार आहे. यामध्ये ठाणे भिवंडी कल्याण प्रकल्पाचं काम हे प्रगतीपथावर आहे. ठाणे भिवंडी कल्याण असा हा मेट्रो लाईन 5 चा मार्ग 24.90 किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे. या मार्गिकेवर 15 मेट्रो स्थानकं आहेत आणि मेट्रो मार्गिका 5 चा पहिला टप्पा ठाणे ते भिवंडी दरम्यान कनेक्टिव्हिटी प्रदान करणार आहे आणि त्यामुळेच भिवंडीतून ठाणे किंवा मुंबईकडे येणाऱ्या नागरिकांसाठी हा एक सोयीचा आणि आरामदायी प्रवासाचा मार्ग ठरणार आहे. 31 मार्च 2025 पर्यंत ही मेट्रो सेवा सुरू होणार आहे असं सांगण्यात येत आहे. पुण्याच्या शास्त्रीनगर भागातील तरुणाचा रस्त्यावर लघुशंका करण्याचा तसंच अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या तरुणाच्या वडिलांनीही आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. गौरव मनोज अहुजा असं त्या तरुणाचं नाव असून त्याचे वडील हे हॉटेल व्यावसायिक आहेत. ही गाडी त्यांच्या नावावर आहे आणि त्यामुळे त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतायत, ही गाडी माझ्या नावावर आहे आणि हा माझा मुलगा आहे, मात्र याची मला आज लाज वाटते, असं संतप्त वक्तव्य मनोज अहुजा यांनी केले आहे. गाडी त्यांच्या नावावर असल्या कारणानं त्यांना पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं होतं आणि सकाळपासूनच मुलाचा फोन लागत नाही असंही त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि या सर्व प्रकाराबद्दल माफी मागितली. तसंच जी काही कारवाई असेल ती झेलण्यासाठी मी तयार आहे असं सुद्धा त्या तरुणाच्या वडिलांनी सांगितलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करा या मागणीसाठी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकरी आक्रमक झालेत. बाजार समितीतील कांदा लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडला असून लासलगाव बाजार समितीवरील पाण्याच्या टाकीवर चढून शेतकऱ्यांनी शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय. शेतकऱ्यांनी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी सुद्धा केली. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला आणि कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द व्हावे म्हणून विधानसभेत कांद्याचा प्रश्न तातडीनं मांडणार असं आश्वासन सुद्धा छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांना दिलं. आणि त्यानंतर विधानसभेचं कामकाज सुरू होताच छगन भुजबळ यांनी कांदा प्रश्नावरून चांगलेच आक्रमक होऊन याविषयी लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी केली. जिल्हा पोलीस दलातील पोलीस उपअधीक्षक डॉक्टर भागीरथी पवार आणि स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना एका कारवाई संदर्भात माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर जव्हार पोलीस हद्दीतून एका टेम्पोतून दमण बनावट दारूची वाहतूक करण्यात येत आहे. ह्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तिथे सापळा रचला आणि या कारवाईमध्ये मद्यसाठा जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास 20 लाखांचा हा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. तसंच आरोपींना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.